बोला ते का? आराडल्यावर काढून घेऊ. <laughs> जय बाळूमामा. हाय पंकज दादा, हाय मनोज भाऊ, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. पंकज दादा, जय मल्हार, जय मल्हार. बाळूमामाच्या नावाने चांगले. आज जरा डोकं दुखत आहे. मामा वाघूर लावायला गेले, वाघूर लावायला. मी आत्ताच आले डिग्रसवरून, दशक्रियाला गेले होते. एक वाजता आले मी. इथं उभी राहिले आणि मामा वाघूर लावायला गेलेत. इथं देवबाप्पा आहे, पाया पडले आता. नमस्कार शैलाताई. हो मनोज भाऊ, आमचे बाबा आहे, सासरे माझे, तुमचे फादर, तुमचे फादरच आहे. लाईक डन शैलाताई, धन्यवाद. बाबा दिसताय बाकराकडे. हां, मामा गेले वाघूर लावायला. काल बाबा मामा फाट्यावर आले होते ना, मग आले माझ्याकडं मग रात्री तिकडं. मग मी आत्ताच आले तिकडून. शैलाताई, मनोज दादा नमस्कार. किरण डोमाळे बाबा बोला. शैला टंक दंडवत सांगा. Okay okay. झालं का जेवण वहिनी? हा, तिकडूनच जेवण आले. वहिनी साहेब नमस्कार. माहेरी गेले होते. संस्कार ताई नमस्कार. शैलाताई येत त्या. संस्कार कसा येत अहो? आज जरा डोकं दुखत आहे, गाडीवर आपल्याला सवय नाही जायची, हवा लागली, डोकं जाम झाले आज. बाय बाय पंकज दादा. मस्त जर्किंग होतं, स्कार्फ होतं, पण तरी बी आज नाही सहन झाली मला. काय आलं? <laughs> मस्त आहे वहिनी साहेब. हो ना. काय आलं किरण दादा डोमाळे?
बाबाची मनोज भाऊ. तुम्ही कुठे आहे? कामावर आहे का का घरीचे? धन्यवाद धन्यवाद शैलाताई. जेवण केलं का तुम्ही? मी जेवले, तिकडूनच जेवण करून आले. मटकी, मसाले भात आणि बुंदी खाली आणि मेथीची भाजी आणि चपाती होती माया घरी. जेवले मी, इकडं आले. घरी आहे आज गणपती विसर्जन. घरी आहे आज गणपती विसर्जन आहे का? हा, गणपती विसर्जन आहे, जाणार आहे ना आमचे. अहो जाणार आहे तो आगुरला. काय म्हणताय शैलाताई, पाऊस पाणी काय म्हणतोय तुमच्याकडं? किरण दादा समजन अशी कमेंट करा. किरण दादा डोमाळे, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. शैलाताई काय खाल्ला आज? बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांगले. रोज आहे वहिनी साहेब, रोज येतोय का? बर बर. वॉच टाइम किती बाकी होता ताई? का झालं चॅनेल म्हणून झाला का? किरण दादा काय म्हणताय? टिंगल नका करू बरं का वहिनीची. इमोजी पाठवलेले. सुटसुटीत कमेंट करा किरण दादा. आपण मराठी माणसं आहेत, मराठीत कमेंट करा. इमोजी नाही करत. पाऊस आहे का नाही जावाई पाऊस आज? पाऊस जिम जिम नाही, काय नाही. लागला होता तिथं थोडासा आंबोऱ्याच्या घाटात पाऊस मला, परत नाही आता. मामा म्हटले मी वाघूर लावून ठेवतो आणि आज वाडा उचलायचा होता, पण मरू दे आता, मी पण दमले आणि घरी मग अशाच चारणार आहे आज, भागणार आहे पाखरांचं. हा खाई घरापाशी वाडा थोडंसं निवांत, थोड्या लवकर कोंडून आराम तरी होईल. भेंडीची भाजी, चपाती, दोडक्याची भाजी, अरे वा छान. कशी मेंढराकडे आले. बाबा आहे ना त्या अक्काच्या वाड्यावर गेले होते, आपल्या फाट्यावरल्या अक्का नाही का, मधल्या अक्का, त्या त्या वाड्यावर गेले होते. मग रात्री मला माझ्या आजोबांचं म्हणजे नाही का, आज माझ्या आजोबांचा दशक्रिया होता, मी मौतीला नव्हते गेले. मग मी काल पाच वाजता गेले मौतीला माझ्या भावाबरोबर आणि मग बाबा आणि तुमचे भाऊ इथं वाड्यावर होते. मग मला जायचं होतं म्हणून त्यांना वाड्यावर ठेवलं होतं मनोज दादा. धन्यवाद शैलाताई, धन्यवाद. भेंडीची भाजी चपाती खूपच छान. किरण बघा अशा मेंढ्या. हे बाबा आहे आमचे, शैलाताई माझे सासरे. मामी किरण रडतोय का बरं? का हसतोय? काय झालं किरणला रडायला? हम्म.
वहिनी, वॉच टाईम नाही का झाला कंप्लीट तुमचा? आमचा कधीच कंप्लीट झालाय ताई. पाच महिने झालाय माझा वॉच टाईम कंप्लीट झालाय, पण आम्हाला ते मोनो करता येत नाही, ती प्रोसेस माहीत नाही आहे ना, म्हणून आम्ही मोनोलाच दिला नाही. आणि आमच्याकडं पण भरपूर मोठा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं आमची काही मनस्थितीच नव्हती, चॅनेल मोनोलाच नाही दिला आम्ही. बघू आता देऊ. असेच कामं धंदे रोज एक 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 नवीन नवीन काम निघाते. <laughs> जय हरी. मोनो चॅनल केलेला आहे का? बरं ठीक आहे, काय हरकत नाही, धन्यवाद. आमचं काय फुल मोनो होईल आता. रामकृष्ण हरी. मनोरीचे दादा रामकृष्ण हरी. जय बाळू मामा. मेंढ्यांकडे मेंढ्या चारायला. नमस्कार. ओके शैला. रामकृष्ण हरी. जय बाळू मामा. दादा, झालं का जेवण? नमस्कार हो ताई साहेब, बाळू मामाच्या नावाने चांग भले. धन्यवाद अशोक दादा. अशोक दादा काय चाललंय? मनोरीचे दादा काय चाललंय? झालं का जेवण ताई? हो जेवले जेवले. तुम्ही जेवले का? बाबासाहेब दादा नाव लय मोठे म्हणून मी मनोरीचे दादा म्हणते, मानुरीचे दादा. आणि नाव दरवेळेस नाव म्हणायला नाही का, आपल्यापेक्षा मोठे दरवेळेस नाव म्हणायला नाही मला बरोबर वाटत, त्या ते मानुरीचे दादा. काय चाललंय अशोक दादा? अनुजचं काय चाललंय? अनुज, अनुज कुठे आहे? कितवीला आहे अनुज? तायडे तिकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे का? हो. किरण दादा काय झालं? थांबा थांबा म्हणायला रेंज प्रॉब्लेम आहे ना दादा. मोठे दादा आहे रेंज प्रॉब्लेम. मोठे दादाच म्हणते मला, ते नावच लय मोठं वाटते म्हणायला नाही, आणि सारखं सारखं नाव घ्यायला लय उद्धटवाणी वाटते. आम्ही निवांत आहे, घरी बसलोय. नाद करताय काय? यावंच लागतंय बकरं वळायला. आकाश दादा, त्याला काय वहिनी दोन मिनिटं लागणार नाहीत, करून घ्यायचा ना तेवढा करून. माहीत नाही ना, पण तायडे काका म्हटले तरी चालेल. ओके होड ओके ओके.